आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भगवतभक्त शारदादेवी साळुंखे पाटील गौरी गणपती सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण संपन्न. सजावट स्पर्धेत 7 पैठणी, 15 कुकर, 20 टिफिन व 25 हॉटपॉटच्या बक्षिसांचा मिळाला मान. सहभागी प्रत्येक स्पर्धकांसह उपस्थित महिलांना भेटवस्तू. सांगोला प्रतिनिधी. कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भगवतभक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेला सांगोला शहर आणि तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ शनिवारी दिनांक 28 सप्टेंबर रोजी हर्षदा लॉन्स येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा सौ जयमालाताई गायकवाड, सौ शीलाकाकी झपके, सौ मधुमती साळुंखे, सौ रूपमती साळुंखे, सौ जयश्री भाकरे, सौ राजलक्ष्मी पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी मागील वर्षापासून कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने भगवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील यांच्या स्मरणार्थ घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित केल्या जातात. चालू वर्षी या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून यामध्ये सांगोला शहर व तालुक्यातून शेकडो महिलांना गौरी गणपतीच्या निमित्ताने बेटी बचाव बेटी पढाव, पर्यावरण संवर्धन, झाडे लावा झाडे जगवा, स्वच्छ भारत सुंदर भारत यासह अनेक सामाजिक थीम घेऊन सहभाग नोंदविला होता. यासाठी विजेत्यांना पैठणी, कुकर, मिक्सर, हॉटपॉट, पितळी भांडे व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर स्पर्धेत सहभागी नोंदविलेल्या सर्व महिलांना पितळी भांडे देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सुवर्णाताई इंगोले, सौ शीलाकाकी झपके, सौ पांढरे यांनी अप्रतिम अशा पार पडलेल्या स्पर्धा, त्यातील सहभाग यामुळे महिलांच्या कलागुणांना वाव मिळाला असून साळुंखे पाटील कुटुंबाकडून अशाच प्रकारच्या महिलांसाठी स्पर्धा पार पाडाव्यात अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून जयमालाताई गायकवाड बोलताना म्हणाल्या, भगवत भक्त काकींनी घालून दिलेल्या संस्काराचा वसा आणि वारसा जतन करत असताना महिलांच्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचा साळुंखे पाटील कुटुंबियांचा मानस होता. त्यानिमित्त मागील वर्षापासून सुरू केलेल्या भागवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मागील वर्षापासून सुरू केलेल्या या स्पर्धांना उदंड प्रतिसाद मिळत असून यंदा सुमारे 515 स्पर्धकांनी या घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेत सहभाग नोंदविला. पुढील वर्षी आणखी मोठ्या प्रमाणात या स्पर्धा साजरा करण्यासाठी आज या ठिकाणी ऊर्जा मिळाल्याचे सांगत सर्व स्पर्धकांचे अभिनंदन केले.
यावेळी सुवर्णाताई इंगोले, सौ शिलाकाकी झपके, सौ पांढरे यांनी अप्रतिम अशा पार पडलेल्या स्पर्धा, त्यातील सहभाग यामुळे महिलांच्या कलागुणांना वाव मिळाला असून साळुंखे पाटील कुटुंबाकडून अशाच प्रकारच्या महिलांसाठी स्पर्धा पार पाडाव्यात अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान स्पर्धा पार पडताना नोंदणी, सजावटीचे व्हिडिओ एकत्रीकरण, त्याचे निरीक्षण, परीक्षण व बक्षीस वितरण व्यवस्था याचे सायोजन करणाऱ्या डॉक्टर स्नेहा साळुंखे पाटील, सौ सुचिता मस्के, स्वाती मस्के, शुभांगीताई पाटील, पूजा पाटील, रंजना बनसोडे, सखुताई वाघमारे, सुनीता खडतरे, उर्मिला राऊत, वैशाली सावंत, सुविता बनकर, चैत्रजा बनकर, अनिता कांबळे यांच्या नेटक्या नियोजनाचे उपस्थित महिलांनी कौतुक केले. बक्षीस वितरण सोहळ्यास रत्नप्रभा माळी, सुजाता केदार, मैनाताई बनसोडे, साध्वी लोखंडे, शोभाताई खटकाळे, सरस्वती रणदिवे, तबसुम मुजावर, सुवर्णाताई इंगोले, विद्या देशपांडे, शुभांगी पाटील, शांताबाई चौथे, सरिता साळुंखे, राणी दिघे, छाया पाटील, स्वाती कांबळे, सुवर्णा खंडागळे यांच्यासह नगरसेविका भामाबाई जाधव, पूजा पाटील, सुनीता खडतरे, रंजना बनसोडे, स्वाती मस्के, सविता बनकर, उर्मिला राऊत, वैशाली सावंत, अनिता कांबळे, सिमिंतिनी स्वामी, अजमुनिसा मुल्ला, चैत्रजा बनकर, शशिकला खाडे, वनिता माने, मंगलताई खाडे, सुजाता कांबळे, शकुंतला खडतरे, अनुराधा पाटील आदी मान्यवर महिला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या.